राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून काळी दिवाळी करून सरकारचा तीव्र निषेध. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी सरकारचे फसवे पॅकेज. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे वर्धा जिल्हाध्यक्ष अतुल वांदिले, ज्येष्ठ नेते सुनील राऊत यांच्या नेतृत्वात निषेधात्मक काळी दिवाळी करून सरकारचा तीव्र निषेध करण्यात आलाय. राज्यात अतिवृष्टीमुळे उद्ध्वस्त झालेल्या शेतकऱ्यांसाठी महायुती सरकारनं जाहीर केलेले पॅकेज हे पूर्णपणे फसवे असल्याचा आरोप करत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाकडून आज हिंगणघाट शहरामध्ये काळी दिवाळी तीव्र निषेध करण्यात आली.
आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून उपविभागीय अधिकारी कार्यालयाच्या समोर आज आंदोलन करत आहोत. शेतकऱ्याची काळी दिवाळी आहे. आज बघा, या सरकारनं शेतकऱ्याची कशी दिशाभूल केलेली आहे, शेतकऱ्यावर कशा पद्धतीचा अन्याय आणि अत्याचार केलेला आहे. शेतकऱ्यांना शेतकऱ्याची मागणी होती का कमीत कमी 50,000 रुपये हेक्टर आम्हाला शेतकऱ्यांना मदत मिळाली पाहिजे, पण या सरकारने ते मदत दिलेली नाही. 7,000 रुपये हेक्टर प्रमाणे शेतकऱ्यांना फक्त पैसे ते असा निधीची यांनी घोषणा केली, पण ते फक्त निधीची घोषणा केलेली आहे, पण आतापर्यंत कोणत्याच शेतकऱ्यांना पैसे मिळालेले नाही आहे. म्हणून आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून शेतकऱ्याची काळी दिवाळी करणाऱ्या सरकारचा निषेध करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही सर्व कार्यकर्ता या सरकारचा, या महायुतीच्या सरकारचा, या भाजप सरकारचा आम्ही निषेध करत आहोत.